नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सरोज ह्या आपल्या अद्वैतवर भडकलेली असते, कारण आता सरोजने या अद्वैतने नैनाची बाजू घेतल्यामुळे आता सरोजला अद्वैतचा राग येतो. सरोज बोलते की मला एक म्हणायचं अद्वैत, तूच राहिला होता आता नैनाची बाजू घ्यायला. तर आता इकडे हा अद्वैत बोलतो की आई, मी फक्त मला जे काही आबांनी नियम शिकवले आहेत तेच ॲक्सेप्ट करतो. शेवटी अपराधी आहे तो अपराधीच असतो. मग आपण घरामधील कुणी असलं तर त्याला सोडून नाही द्यायचं. त्यानंतर इकडे ही सरोज लगेच बोलते की तुला खऱ्यांची बाजू पकडून धरायची आहे, त्यामुळे तू आबांचा वापर करू नकोस. आबा, तुम्ही या मुलाला समजावून सांगा. अहो, ही मुलगी फसवणूक करायला निघालेली आहे आणि अजूनही कुठल्याही थराला जाऊ शकते. लायकी नाही ह्या मुलीची घरामध्ये राहायची. एवढं सर्व झालं तरी पण कुठल्या तोंडाने ह्या घरात राहणार आहे ही मुलगी, असं पण इकडे ही सरोज या नैनासमोर जाऊन बोलते. तर आबा बोलतात की हे बघ अद्वैत, तू जे काही बोलतो ते अगदी बरोबर बोलतो. तेवढ्यामध्ये सरोज बोलते, काय आबा तुम्ही असं बोलता? तर आबा बोलतात की हे बघा, मला माहीत आहे हे सर्व कुणालाही पटणार नाही आहे, कारण ह्या मुलीमुळे मला सुद्धा खूप त्रास झालेला आहे. आणि अजून एक म्हणायचं, अजून एक ह्या पोरीला आपण घराबाहेर जर काढलं तर आपल्या कुटुंबाकडे लोक बोट दाखवतील. आपलं कुटुंब अजूनपर्यंत कुणी आपल्याकडे बोट करेल असं वागलेलं नाही आहे. त्यामुळे आपण आपला धर्म जो आहे तो सोडायचा नाही आहे. त्यातून ही मुलगी जर बाहेर गेली तर ही मुलगी चांदेकरांची बदनामी करायला मागे पुढे बघणारी पोरगी नाही आहे. चांदेकरांनी आजपर्यंत पैसा, अडका, मान सन्मान जे काही कमवलेलं आहे, परंतु एका गोष्टीमुळे जर कमवलेला मान सन्मान जर मातीत जर मिसळून गेला तर काय होणार आहे. त्यामुळे मी हा मान जो आहे तो मातीत मिसळून देणार नाही आहे, असं पण आबा आता सर्वांसमोर आपला निर्णय सांगतात. आणि आबा हे नैनांना बोलतात की हे बघ नैना, तुला जर ह्या घरात राहायचं असेल तर माझी एक अट मान्य करावी लागेल. तर नैना बोलते की काय आबा, काय आहे तुमची अट? तर आबा बोलतात की तू ही ह्या घरामध्ये राहताना कोणत्याही या घरातील व्यक्तीच्या भावना जर दुखवला गेल्या त्या जर मला कळलं तर ही गाठ तुझी ह्या आबांशी आहे, लक्षात ठेव, असं आबा आता ह्या नैनाला धमकावून सांगतात. सर्वजण आबांकडे बघतात, परंतु रोहिणीला आबांचा राग येतो, कारण आबांचा निर्णय रोहिणीला मान्य नसतो. तर संगीताताई लगेच या नैनाला बोलते की बघ, ह्या घरातली माणसं म्हणजे देव माणसं आहेत. तुझ्या सर्व चुका त्यांनी पोटात घातलेल्या आहेत आणि वरून तुला स्वीकारलेलं आहे. आता नीट वाग, आता जर वंगाळ वागशील ना तर तुझा जीव घेईल मी, असं पण इकडे ही संगीताताई सर्वांसमोर नैनाला चांगलंच धमकावते. नैना आपल्या आईकडे बघते. तेवढ्यामध्ये राहुल हा पुन्हा बोलतो की जरी पण तुला ह्या घरात राहायला परमिशन मिळालेली असेल तरी पण माझ्या रूममध्ये तुला एंट्री नाही आहे. इतका विश्वासघात माझा झालेला आहे, माझा आणि तुझा संबंध कायमचा संपला, असं पण हा राहुल आता सर्वांसमोर नैनाला बोलतो.
त्यानंतर इकडे नैना आपल्या मनाशी बोलते की जाऊ द्या, आता तर खूप मोठा प्रश्न मिटलेला आहे, मला ह्या घरात राहायची परमिशन मिळालेली आहे, असं पण ही नैना आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. तर दुसरीकडे आता राहुल हा आपल्या रूममध्ये येतो आणि दरवाजा लॉक करून घेतो. त्यानंतर आता राहुल इकडे आतमध्ये आल्यानंतर रोहिणी आतमध्येच बसलेली असते. तर आता इकडे राहुल आपल्या आईला बोलतो की नैना अगं छोटं ब्याद आहे, तिला कधीही उडवता येईल, परंतु ते अद्वैतला नाही. त्या अद्वैतचा वेळीच बंदोबस्त करावा लागणार आहे. काय गरज होती त्या मुलीला घरात ठेवायची? या चांदेकरांना ना भलत्या वेळी खूप पुळका येतो ग, असं पण इकडे हा राहुल आपल्या आईला सांगतो. त्यावेळेस इकडे रोहिणी बोलते की एक लक्षात ठेव, इथून पुढे ऑफिसमध्ये आणि घरामध्ये दोन्हीकडे तुझंसुद्धा लक्ष वाढवावं लागणार आहे आणि आता प्लॅन करावे लागणार आहे. आता आपला प्लॅन स्ट्रॉंगच असायला हवा, असं पण इकडे रोहिणी ह्या राहुलला सांगते. तर राहुल लगेच बोलतो की आता फक्त मी आणि तो अद्वैत, आमच्या दोघांमध्ये आता सर्व काही लढाई होणार आहे, असं असं पण आता हा राहुल आपल्या आईला सांगतो. त्यानंतर इकडे कलाही आपल्या रूममध्ये असते. कलाही आपल्या मनाशी बोलते की ह्या दोन दिवसामध्ये काय काय घडलं, खूप टेन्शन आलं होतं आणि सात महिन्यापासून जे काही घरामध्ये खोटेपणाच्या सावलीमध्ये जगत होतं ते आज चक्क सर्वांसमोर आलेलं आहे आणि हे सर्व माझ्या बहिणीचे कारस्थान आहे. अगदी नको नकोसं वाटतंय हे असं वागणं बहिणीचं. काय करणार मी, माझ्या नवऱ्याचा सुद्धा अभिमानसुद्धा वाटतो. एकीकडे तो माझी बाजू घेतो, दुसरीकडे नैनाला सुद्धा घरामध्ये ठेवण्यासाठी म्हणतो, असं पण इकडे आता ही कला आपल्या मनाशी बोलत असते. एवढं होऊन सुद्धा चांदेकर माझ्याबरोबर नैनाला शोधण्यासाठी आला. हे सर्व क्षण आता नैनाच्या डोळ्यासमोर दिसत असतात आणि नैनाला अद्वैतचा खूप अभिमान वाटत असतो. ज्यावेळेस नैनाला आपण घरात आणलं त्यावेळेस सुद्धा नैनाला आपली माफी मागायला फक्त अद्वैतनेच माफी मागायला भाग पाडलं. खरोखर मला चांदेकरनी खूप काही साथ दिली आणि खरोखर चांदेकर खूप मोठ्या मनाचा आहे, असं पण इकडे आता ही कला आपल्या मनाशी बोलत असते. नंतर आता इकडे कला लगेच बोलते की खरोखर जोडीदार कसा असावा याचं अगदी उदाहरण माझ्यासमोर ताजं आहे, असं पण कला आपल्या मनाशी बोलते आणि तेवढ्यात अद्वैत तिथे आलेला असतो. अद्वैत आता तिथे समोर बसून लॅपटॉप ओपन करून बघत असतो, तर कला ही अद्वैतकडेच बघत राहते. अद्वैतचं लक्ष कलाकडे जातं. तर आता अद्वैत आता कलाकडे बघतो आणि बोलतो की काय सुरू आहे नेमकं. त्यावेळेस इकडे अद्वैत या कलाकडे बघतो, परंतु कला काही बोलतच नसते. त्यानंतर इकडे अद्वैत बोलतो की काय गं, असं काय बघतेस माझ्याकडे. त्यावर इकडे कला बोलते की आज मला तुझं कौतुक करायचं आहे, तू खरोखर आज माझं समोर खूप स्टँड घेतलं आहे आणि माझी जी आज तू घरामध्ये बाजू मांडली आहे त्याबद्दल तुझं मला अभिनंदन करायचं आहे, बाकी काही नाही, असं पण कला ह्या अद्वैतला बोलते.
त्यावर आता अद्वैत लगेच बोलतो की अगं खरे असं काय करतेस, आता शेवटी तू माझी बायको आहेस ना, त्यामुळे मग मला तुझी बाजू मांडावीच लागणार ना, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की आपली ही एक टीमच झालेली आहे, मला तुझी खूप टीम आवडते बरं का. त्यावेळेस अद्वैत लगेच बोलतो, अगं काय टीम टीम सुरू केले, आधी टेवटेव करत होती आणि आता तर काय टीम सुरू केली, असं पण इकडे अद्वैत ह्या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की अरे चांदेकर असं काय करतोस. त्यानंतर आता इकडे अद्वैतला ही कला, अरे जेव्हा मी लिफ्टमध्ये अडकले होते त्यावेळेस तुम्हाला किती हसण्यासाठी किती छान छान उदाहरणं देत होता, याला ही टीम म्हणते मी, बाकी काही नाही, असं पण इकडे कला ही अद्वैतला बोलते. दुसरीकडे आता संगीताताई आणि दिनकरराव हे आपल्या स्वतःच्या घरी येतात. तर दिनकरराव संगीताताईंना बोलतात की खूप मुलगी बेकार निघालेली आहे. तेवढ्यामध्ये आता संगीताताई काजूला आवाज देतात, तर काजू लगेच इकडे येते. आता इकडे संगीताताई समोर येऊन बसतात आणि इकडे काजू आता आपल्या आईबाबांना पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर इकडे आता दिनकरराव या संगीताला सांगतात की अगं मला एक म्हणायचं, आपली मुलगी खूप बेकार निघालेली आहे, कारण आता तर एवढे कारस्थान केलं आणि वरून तर काय आत्महत्या करायला निघाली होती, अगदी तोंड दाखवायला जागा नसती राहिली, कला व अद्वैत तिकडे वेळेवर गेले असते ते, असे पण आता दिनकरराव जेव्हा या संगीताला बोलतात त्यावेळेस संगीता लगेच बोलते की ज्यावेळेस डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता त्यावेळेस मी गेले होते, स्वतःला एवढे तमाशे करायचे आणि नंतर दुसऱ्यावर ढकलून मोकळं व्हायचं, अशी आहे ती नैना, असं पण इकडे संगीता दिनकररावांना सांगते. काजू त्या दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर संगीताताई बोलतात की आज खरोखर आपली कला इतकी काही चांगली आहे, तिच्यामुळे हे सर्व चांगलं घडलंय, नाहीतर काही खरं नव्हतं. तर दिनकरराव लगेच बोलतात की हो ना, एवढं सर्व घडलं तरी पण अद्वैतरावांनी आपलीच बाजू सर्वांसमोर लावून धरली. जशी देवाऱ्यातला देव जसा प्रसन्न होतो ना, तसा अद्वैतरावासारखा जावई आपल्याला देव देवासारखा मिळालेला आहे, असं पण दिनकरराव संगीताताईंना सांगतात. संगीता बोलते की पुन्हा जर अशी वागली ना तर माझ्या इतकं बरं वाईट असणार नाही, असं पण इकडे संगीताताई आता दिनकररावांना सांगते. त्यानंतर काजू लगेच बोलते की काही झालं का तिकडे चांदेकरांकडे. आता संगीता खूप भडकते. संगीता बोलते की पुन्हा जर चांदेकरांचं नाव काढलं ना तर मग बघ, मग तुला आता आमचा उद्धार करायचा राहिला की काय त्या नैनासारखा, असं पण संगीता या काजूला चांगली धमकावते. तेवढ्यामध्ये काजू ही इकडे साईडला येते आणि तेथून निघून जाते. इकडे दिनकरराव सुद्धा संगीताला बोलतात की अगं नको ओरडू ग काजूला, अगं काजूने चांगलं काळजीनेच विचारलं ना, त्यात काय एवढं आहे, असं पण दिनकरराव इकडे संगीताला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे कला व अद्वैत रूममध्ये असतात. तर अद्वैत थोडासा हसत असतो. तर अद्वैतला कला बोलते की अरे आपण टीम ही छान बनवणार आहोत. तर आता इकडे अद्वैत लगेच बोलतो की काय सारखी टॅवटॅव बडबड करत असतेस, माझं फार डोकं उठलंय. तर आता इकडे कला बोलते की अरे मी बडबड नाही करत, तुला महत्त्वाचंच सांगते.
त्यावेळेस अद्वैत बोलतो की आपण एका टीममध्ये राहू शकतो ही बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? खूप डिफरन्स आहे आपल्यामध्ये. माझं कुठलंही काम डोक डोकं वापरून होतं आणि तू बिन डोकं वापरता करते, त्यामुळे नाही जमत आपल्या दोघांचं, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत व कला एकमेकांच्या अंगावर उशा मारत असतात आणि ह्या उशा मारत असताना एकमेकांना खूप काही त्या उशा मारतात आणि खूप काही धिंगामस्ती रूममध्ये घालत असतात. आणि त्याच वेळेस आता कला व अद्वैत एकमेकांची या हातामध्ये जी उशी असते तीच तुटते आणि तेवढ्यामध्ये ती उशी तुटते आणि त्यामध्ये जो कापूस असतो तो पूर्ण रूममध्ये अस्ताव्यस्त झालेला असतो. आणि तेव्हा अद्वैत या कलाला आपल्या जवळ घेतो आणि दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये येतात. दोघे अगदी रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत राहतात, कारण दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये आलेले असतात. कलाही अद्वैतकडे बघते आणि अद्वैतसुद्धा कलाकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये इकडे कलाही अद्वैतला बोलते की अरे माझ्या डोळ्यात गेलं, थांब. तर आता अद्वैत बोलतो की थांब, मी बघतो कुठे गेलंय तुझ्या डोळ्यात, असं म्हणत आता अद्वैत या कलाच्या डोळ्यामध्ये काय गेलं ते बघू लागतो. त्यानंतर इकडे कला बोलते की मला एक म्हणायचं, हा पडदा आपण काढून टाकूयात आता बेडवरचा. त्यावेळेस इकडे अद्वैत लगेच बोलतो की अगं तुझ्या मनात कसा आला हा विचार की पडदा काढून टाकायचा. त्यानंतर इकडे अद्वैत लगेच बोलतो की सव्वा सहा मिनिट झाले त्यावेळेस तुम्हाला बोलली होती. तर आता इकडे कला बोलते की अरे चांदेकर, मी तुला काय बोलले होते आणि तू काय बोलतोस. त्यानंतर आता इकडे अद्वैत व कला दोघे बेडवरती बसलेले असतात. तर अद्वैत आता तो पडदा काढून बाजूला फेकतो. तर इकडे कला बोलते की घडी घाल त्याची. तर अद्वैत बोलतो की मी नाही घालणार, अंजू घालेल. त्यावेळेस इकडे अद्वैत लगेच बोलतो की तू मग तू कर ती घडी. तर आता ही कला बोलते की मी नाही मोकळी अजिबात, जा तिकडेच, असं पण ही कला आता अद्वैतला बोलते. त्यानंतर अद्वैत बोलतो की एक काम कर, तू कापूस उचल पूर्ण रूममधील आणि मी साडीची घडी करतो. त्यानंतर आता कला व अद्वैत दोघे आता आपापल्या कामाला लागतात, परंतु अद्वैतला काही साडीची घडी घालता येत नसते. तर कला बोलते की थांब आता मी साडीची घडी घालून दाखवते, मग तू तशीच घाल. आता दोघेही त्या साडीची घडी घालत असतात आणि दोघे अगदी जवळ आलेले असतात. त्यानंतर आता इकडे कला ही अद्वैतकडे बघते आणि बोलते की हे बघ, अशी घालायची असते साडीची घडी. तर अद्वैत बोलतो की हो का, बरं बरं समजलंच आता, असं पण आता अद्वैत ह्या कलाला बोलतो. तर तर कला ही अद्वैतकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.